श्री स्वामी समर्थ. या 21 वास्तुदोषामुळे घरात पैसा टिकत नाही, माणूस होतो निर्धन. नोकरी आणि व्यवसाय इत्यादी केल्यानंतर आम्ही पैसे तर भरपूर कमावतो, पण त्याला टिकवून ठेवायचे आणि त्याला दुप्पट करण्यासाठी आमची धावपळ सुरूच असते. कमावलेले किंवा एकत्र केलेले पैसे घरात टिकवून ठेवणे गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला घरात वास्तुदोष आहे का याकडे लक्ष देणे फारच गरजेचे आहे. कारण तुम्ही भले लाखो रुपये कमावत असाल, पण त्या पैशांची बचत होत नसेल तर तुम्ही कधीही श्रीमंत बनणार नाही. तर जाणून घ्या त्या 10 वास्तुदोषाबद्दल, ज्यामुळे श्रीमंत व्यक्ती देखील कंगाल बनतो. 1. जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा वाचत नसेल तर सर्वात आधी ईशान्य कोपऱ्यावर आपली नजर टाकावी. देवाच्या या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवल्याने धन नाश होतो. अशात उत्तर पूर्वीकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर जड वस्तू ठेवणे टाळावे. 2. आमच्याकडे पाणी हे लक्ष्मीचे प्रतीक मानण्यात आले आहे. जर तुमच्या घरात नळामधून पाणी टपकत असेल आणि पाईपलाईनहून लिकेज असेल तर हे आर्थिक नुकसानीचे संकेत आहे. वास्तूच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहे. या दोषामुळे लक्ष्मी नाराज होऊन जाते. 3. वास्तूनुसार घरातील मुख्य दाराचा धनाशी संबंध असतो. याच्याशी निगडीत वास्तुदोष धनहानीचे संकेत असतात. जर कोणाच्या घराचे मुख्य दार दक्षिण दिशेत असेल तर त्या व्यक्तीला नेहमी आर्थिक त्रास राहतो. या प्रकारे घरातील मुख्य दार तुटलेले असेल किंवा पूर्णपणे उघडत नसेल, या वास्तुदोषामुळे देखील धनहानी होते. 4. वास्तूनुसार घर बनवताना नेहमी घराच्या ढलांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि आयपेक्षा व्यय जास्त होतो. सांगायचे म्हणजे उत्तर पूर्व दिशेत न फक्त उतार असायला पाहिजे, बल्कि पाण्याचा निकस देखील याच दिशेत असायला पाहिजे. 5. घर बनवताना ईशान्य कोपऱ्यासोबत उत्तर पश्चिम दिशेत देखील उताराचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे.
जर तुमच्या घराचा उतार उत्तर पश्चिम दिशेत खाली असेल तर निश्चित रूपेने तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. या वास्तुदोषामुळे घरात बरकत राहत नाही. म्हणायचा अर्थ असा की उत्तर पश्चिम दिशेचा भाग उंच असायला पाहिजे. 6. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये प्रवेश करताना समोरच्या भिंतीचा डावा कोपरा भाग्य आणि संपत्तीचा क्षेत्र असतो. धन आणि समृद्धीची कामना पूर्ण करण्यासाठी या कोपऱ्यात धातूची एखादी वस्तू लटकवून ठेवायला पाहिजे. तसेच या कोपऱ्यात जर भेगा असतील तर त्याला लगेचच भरायला पाहिजे. असे केले नाही तर धनहानी होते. 7. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धनस्थानाचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तुम्ही तुमचे धन ज्या तिजोरीत ठेवता त्याला दक्षिणेच्या भिंतीवर या प्रकारे ठेवा की त्याचे तोंड उत्तरेकडे असायला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करू शकता. पण लक्षात ठेवण्यासारखे म्हणजे दक्षिण दिशेकडे तिजोरीचे तोंड ठेवल्यास धन टिकत नाही. 8. पैशाच्या बरकतीसाठी स्वयंपाकघराच्या वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर पश्चिम दिशेकडे असेल तर धनलाभ भरपूर मात्रेत येईल, पण बरकत राहणार नाही. म्हणायचे तात्पर्य असे की या दिशेत स्वयंपाकघर असल्यास जातकाजवळ पैसा तर भरपूर येतो, पण तो खर्चही त्याच प्रमाणात होतो. 9. घरात तुटलेला बेड देखील एक मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढ करतो, बल्कि या दोषामुळे आर्थिक लाभामध्ये देखील कमी येते. या प्रकारे घराच्या छत किंवा पायरीच्या खाली कबाड जमा केल्याने देखील आर्थिक नुकसान होतं. 10. जर पैशाची बरकत हवी असेल तर घरात प्लास्टिकचे फूल आणि पौधे ठेवणे टाळावे. प्लास्टिकचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच शिळे फूल देखील घरात ठेवू नये. 11. वास्तुदोष दूर करण्यासाठी मुख्य दाराजवळ नेहमी ठेवा स्वच्छता. श्री गणेशाची मूर्ती लावा. 12. मेन गेट नेहमी स्वच्छ ठेवावे. मुख्य दारासमोर रात्री पुरेसा प्रकाश राहील याची व्यवस्था करावी. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते.
13. शक्य असल्यास दरवाजाला उंबरा अवश्य बनवावा. यामुळे घरामध्ये कचरा येत नाही. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात. 14. मेन गेटवर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो लावू शकता. दरवाजावर ओम लिहावे. दारावर शुभ चिन्ह काढल्याने देवदेवतांचे घरावर कृपा राहते. 15. दरवाजाच्या ठीक समोर सुंदर फुलांचा फोटो लावावा. 16. घराच्या नैऋत्य दक्षिण पश्चिम दिशेला अंधार ठेवू नये. वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला लख्ख प्रकाशाचा बल्ब लावू नये. 17. घरामध्ये कायम शांतता ठेवावी. कोणत्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता वाढवतो. कुटुंबातील वादामुळे वास्तुदोष वाढतो. 18. घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे. यामुळे वास्तुदोष वाढतात. 19. अडचणी दूर करण्यासाठी रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अवश्य द्यावे. 20. दररोज सकाळ संध्याकाळ थोडा वेळ घरामध्ये मंत्र जप करावा. जपामुळे वातावरणातील सकारात्मकता वाढते. 21. रोज सकाळच्या आणि रात्रीच्या स्वयंपाकातील पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.